का माझं मन विचलित होतं, डिस्ट्रॅक्ट होतं? मुलांचा आणि पालकांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा असतो की मुलं खूप सहज डिस्ट्रॅक्ट होतात. त्यांचं एखादी कला, कौशल्य शिकताना, अभ्यास करताना पटकन लक्ष विचलित होतं. थोड्याशा आवाजाने, परिस्थितीतल्या बदलाने त्यांचं अवधान टिकत नाही. जेव्हा नवी गोष्ट शिकायची असते ना, तेव्हा त्याच्यावर संपूर्ण लक्ष केंद्रित करणं अतिशय आवश्यक असतं. मुलांना हे कळत नाही असं अजिबात नाही, कळतं पण वळत नाही, अशी काहीशी त्यांची परिस्थिती असते. मग अभ्यासावर, कौशल्यावर, नव्या गोष्टींवर फोकस टिकवून तरी कसा ठेवायचा? तर त्याच्यासाठी मुलांना स्वतःला हे प्रश्न विचारायला हवेत की कोणकोणत्या गोष्टींनी तुमचं कॉन्सन्ट्रेशन विचलित होतं त्याची यादी करा. मग मुलं यादी करतात. इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस जसं की लॅपटॉप, टॅब, मोबाईल, टेलिव्हिजन, किंवा मग काही वेळा असंही उत्तर येतं की भूक लागल्याने लक्ष विचलित होतं, मित्र खाली खेळत असतील त्यांची आठवण येते, मग लक्ष विचलित होतं, कसला तरी आवाज येतो, कधीकधी तर कंटाळा येतो, झोप येते. ह्या सगळ्या गोष्टींमुळे आमचं लक्ष विचलित होतं. मुलं खरं म्हणजे उत्तर असं देतात की कुठल्याही गोष्टीने आमचं लक्ष डिस्ट्रॅक्ट होऊ शकतं, कोणत्याही गोष्टीने आमचं मन विचलित होऊ शकतं. मग आपण मुलांना असा विचार करायला सांगूयात की तुमचे प्लान्स असतात का काही, की तुम्ही काय करणार आहात? मग मुलांच्या हे लक्षात येतं की जर माझ्याकडे मी माझ्या आयुष्यात, करिअरमध्ये काय करणार आहे याचा प्लान तयार असेल आणि तिथे पोचण्यासाठी मला कोणत्या स्टेप्स घ्याव्या लागणार आहेत याची दृष्टी म्हणजे विजन असेल तर मग मला कळतं की मी काय करतो आहे. आणि जर मी ते करत नसेन तर मी डिस्ट्रॅक्ट होणारच आहे. खरं म्हणजे मी ते काम करत राहणं टाळतो आहे. जेव्हा तुम्ही अभ्यास करणं टाळता, नवीन गोष्टी शिकणं टाळता, खेळायला जाण्याचा कंटाळा करता किंवा इतर कुठल्याही गोष्ट शिकण्याचा कंटाळा करता, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुमचं मन डिस्ट्रॅक्ट होत असतं. तुम्हाला माहीत आहे का, मुलांना हे जरूर सांगा की तुम्हाला माहीत आहे का मुलांनो की तुमचं भविष्य घडवण्यासाठी काय करायचं आहे हे जर तुम्ही ठरवलेलं नसेल किंवा ह्याचं उत्तर जर तुमच्याकडे नाही असं असेल तर हे नॉर्मल आहे, याच्यात काही चूक आहे असं नाही. लहान आहात तुम्ही खूप अजून, पण जर तुमचा काही प्लॅन तुम्ही तयारच केला नाही तर मग तुम्ही गिवअपच करणार, तुम्ही अभ्यासाकडे दुर्लक्षच करणार. याचाच अर्थ असा आहे की तुम्हाला आपण जे काही करतोय ते का करतोय आणि आपण काय करणार आहोत आणि आपल्याला यासाठी कोणत्या प्रकारच्या स्टेप्स घ्याव्या लागणार आहेत त्याची तयारी खूप आधीपासून करायला हवी. म्हणजे आठवीपासूनच मुलांनी आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे याचं गोल सेट करणं खूप आवश्यक असतं.
तरच तुमची थॉट प्रोसेस सुरू होऊ शकते, तुमचा विचार करणं सुरू होऊ शकतं. एकदा का हे झालं की मला आयुष्यात काय करायचं आहे, मग त्या दिशेने प्रयत्न सुरू होतात, विचार सुरू होतात, थॉट प्रोसेस सुरू होते आणि मग डिस्ट्रॅक्शन हळूहळू कमी व्हायला लागतं. एकदा कुठे जायचं हे ठरलं की त्याप्रमाणे आपण प प्रवासाची तयारी करतो ना, का नुसतं दोन बॅगा भरून आपण उभं राहतो आणि चला आता जाऊयात. कुठे जायचं आहे हे जेव्हा ठरतं तेव्हा कसं जायचं, कुठल्या प्रकारची तयारी करायची, कोणत्या स्टेप्स घ्यायचं हेही आपल्याला विचार करायला सुरुवात होते. म्हणून मुलांनो एक लक्षात ठेवा की माणसाचं मन ना ओढाळ असतं. सुखाकडे, आनंदाकडे, मजेकडे, मस्तीकडे आपलं मन नेहमीच ओढ घेत असतं. पण त्याला बजवायचं. आता मला हे म्हणा, आता मला तुझ्यासाठी वेळ नाही आहे, आता मला माझी एनर्जी माझ्या करिअरसाठी द्यायची आहे. हे ज्या वेळेला तुम्ही मनाला ठाकून ठोकून बजावून सांगाल मुलांनो, त्यावेळेला तुमचं मन डिस्ट्रॅक्ट होणार नाही. तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या की आयुष्यात मला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कोणत्या स्टेप्स घ्यायच्या आहेत आणि माझी एनर्जी, माझी शक्ती मला माझं करिअर सेट करण्यासाठी द्यायची आहे. मी काम टाळत असेल तर ती धोक्याची घंटा आहे. तेव्हा मनाला जरा असा लगाम घालायचा आहे, असं समजावून सांगायचं आहे की हे मना, तू माझा गुलाम आहेस, मी तुझा गुलाम नाही. धन्यवाद.